नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे आणि ही बातमी नमो शेतकरी योजनाच्या सहाव्या हप्त्याबद्दल आलेली आहे. तर नमो शेतकरी योजनाचा सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यासाठी महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. आता त्या शेतकऱ्याची वाट पाहण्याची वेळ संपलेली आहे, कारण की आता लवकरच नमो शेतकरी योजनाचा हप्ता ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तसेच याबद्दल तारीखसुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी योजनाच्या निधीमध्ये वाढसुद्धा करण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा सहावा हप्ता हे तीन हजार रुपयाचे सरकारने घोषित केला आहे. तसेच शेतकऱ्यांच्या नमो शेतकरी योजनाचा हप्ता हे तीन हजार रुपये वाढ भेटणार आहे का आणि नमो शेतकरी योजनाचा हप्ता हे कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये देण्यात येईल याबद्दल सर्व संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, कोणत्याही वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. पाहूया की नमो शेतकरी योजनाचा दोन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, सरकारची महत्त्वाकांक्षा अशी योजना असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनाचा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ता हे एकत्र देण्यात येत आहे. सातवा मार्च आणि पासून सर्व पात्र बहिणीच्या खात्यामध्ये या योजनाचे जे काही हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सध्या स्थितीत काही महिलांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये तर काही महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये आलेले आहेत. त्यामुळे आता या योजनाचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारकडून लगेच नमो शेतकरी योजनाचा हप्ता आहे वितरितची तयारीसुद्धा सुरू झालेली आहे. आज किंवा उद्या या सहाव्या हप्त्याचे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. कारण की आता आठ तारखेला महिला दिनाच्या निमित्त लाडक्या बहिणीचा सातवा आणि आठवा हप्ता हे त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. आणि हे हप्ता वितरित करण्यात असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांना पत्रकारांनो नमो शेतकरी योजनेचा सहाव्या हप्त्यासंदर्भात प्रश्न विचारले होते. मुख्यमंत्रीने उत्तर देण्यात म्हटले की राज्यातील नमो शेतकरी योजनाचे पात्र असलेल्या लाभार्थ्यांना देखील आज किंवा उद्या प्रति लाभार्थ्यांना दोन हजार रुपये याप्रमाणे या सहाव्या हप्त्याचे पैसे या तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आज किंवा उद्या हे पैसे तुमच्या जरूर मिळणार आहेत. तर आता शेतकऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे, कारण की आता लवकरच नमो शेतकरी योजनाचा सहावा हप्ता हे पात्र असलेल्या लाभार्थी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.